I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 13 जून, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून उमेदवारी दाखल केलेल्यांपैकी तब्बल 15 जणांची माघार, 21 उमेदवार मैदानात. नगरमध्ये पावसाची धुवाधार बॅटिंग, रस्ते झाले जलमय, नागरिकांची उडाली तारांबळ. पावसानंतर नगर जिल्ह्यातील 27 टँकर बंद, तळाला गेलेली पाणी पातळी वाढल्याने जिल्हा प्रशासनाचा निर्णय. पारनेर तालुक्यात मुसळधार पाऊस, हंगा नदी दुथडी भरून वाहू लागली. आषाढी वारीसाठी सर्व यंत्रणांनी काटेकोर नियोजन करावे, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांचे निर्देश. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी मार्गाचं काम वेळेत पूर्ण करा, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रशासनाला सूचना. हिंदू धर्मात प्रवेश केलेले शिवराम आर्य पुन्हा मुस्लिम धर्म स्वीकारणार, आर्थिक अडचणीमुळे निर्णय. नगर शहरातील अनधिकृत फलक 25 जून पर्यंत काढा, प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांचे आदेश. माळशेज घाटात कोसळली दरड, संगमनेर तालुक्यातील दोघांचा मृत्यू. श्रीरामपूर तालुक्यातील समाधानकारक पावसाने बळीराजा सुखावला, खते व बियाणांच्या दुकानात शेतकऱ्यांची झुंबड. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 77 98 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.